इकडे इकडे वर आहे वर दगडावर कसा गा बसलाय बघ. तिसरा गोवानी झाले बाहेर नाही.
नर नर.
नर आहे. पप्या का फॉर्मला आहे, पप्या का ऐकत नसतो आता.
त्या भरण्यामध्ये बारक्याच्या काहीसा सुंदर असा बारिश आलेला आहे. नजीव भोर दिलेला आहे त्या खेकड्यावर. हे खेकडे मजबूत असा बांधा मैदान टाईट धरलंय ते बारक्या कदम यांनी. जुना जाणता खेळाडू समोर खेळाडू संघाचा आणि परत एकदा गोलंदाजीला मारा करत. ओ फलंदाज परत पा. ओके.
हाय गाईज, स्वागत आहे आपल्या एक नवीन vlog. आता आपण जातो खेकडे पकडायला. तुम्हाला खेकडे म्हणजे माहीतच असते, खेकडे म्हणजे मुठ्या काहीतरी असं काहीतरी म्हणतात. तर खेकडे आमच्याकडे म्हणतात खेकडा, तुमच्याकडे काय म्हणतात कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि हो, काय तर कॉन्टेंट वगैरे कायच नव्हता आपल्याकडे, म्हणून इतके दिवस vlog आला नाही. तर आता आपण जातोय खेकडे पकडायला. आपल्यासोबत आहेत पिंट्या का. बघू किती खेकडे भेटतात ते. जर का चार पाच तरी खेकडे भेटले तरी बस झाले, तरच vlog हा तुम्हाला दिसेल, नाही तर नाही दिसणार. ओके, चला भेटू पुढे.
खालून येऊया, पाण्यात नाही.
वरून बघूया ना,
आपण खालून बघूया.
खालून वर. आम्ही येतो तेव्हा वर, वरून खाली जातो.
कोण कोण?
मी आधी यायचो तेव्हा साईराज वगैरे.
गड्या गोरा पाणी कसं जातो, खाली वाहत जातो ना, नाचून जातो ना, पाण्यात सगळी जातो, खाली वाहत जातो ना,
हम्म हां हां <laughs>
खाली खाली जायचं ना. आम्ही यायचो ना, दोन जायचो ना, पण आम्ही ब्रिजच्या वर.
हां हा एक एके वर्षी मी पण आलो की एके दिवस आपला गणपती होते बघ,
हो हो
तेव्हा कसले गावलेले बेक मस्त गावलेले.
भेटली दहा बारा भेटली की आम्ही निघायचो.
<laughs>
जाऊ ना, इकडे जाऊ नको. पकड पकड.
पप्प्याकडे गावला वाटतं, गेला.
अरे चालता होता ना रे,
हम्म
बऱ्यापैकी आला होता, चालता होता.
फास्ट होता, फास्ट.
अरे जातो इथे.
हा हा
धर धर.
गावला सुरुवात झाली. आता काय ऐकत नसतो. पिंट्या का आबा भेटलाय, पिंट्याला पण गावला वाटतं. गावला गावला.
वरली वरली दगडात उभं नसेल वरती.
तू नेशील का?
ठीक आहे हा बघ ह्या साईडला आहे, ह्या साईडला दिसतो वाटतं.
आहे काय?
हम्म
नर आहे का मादी आहे बघ.
होईला मजबूत गावलाय.
मादी आहे.
असू दे, काय होतं त्याला, कडक आहे आता.
घे घे.
हे काय हा
त्या तोड भाऊ,
काय जाऊ, पिशवी पाडला नाही.
तोड त्याला, तो वाट लावल.
तोड तोड त्याला नांगा. काय हे करूनच नाही पाहिजे तर शिजवून नेलीस तरी चालेल.
हम्म
शिजवून शिजवून रस्सा नाही.
हम्म
सुरुवात झाली, एक नर एक
शिजवून रस्सा नाही.
हा
मादी. तिसरा भवानी झाले.
नर आहे, आपण नर पकडतो.
माया नाही, माया नाही आहे पिशवी. पप्प्याकानी एका हातातच पकडला. पप्प्याकाला कसा एक्सपिरियन्स आहे ना, बाकी काय नाही.
बारीक होता एक तुला.
होता हो हा पप्प्याकाला चौथा गावला, जरासा बारका आहे पण ठीक आहे. आपल्याला कुठे किती पाच सहा बस झाले, लय नको पाच सहा. पिंट्या का आपण तिथं हे लावलेले बघ पिशवी हातडीची, तिथं बघितलेला,
हा. नाही, आता तिथून चाललेलं आहे ना.
तिथे एकतरी असेल.
हो, आपल्याला वरती घेऊन
हम्म
बॅटरी.
गावलाय गावलाय पिंट्याकाला गावला अजून एक, पाच झाले. गावलाय गावलाय. हा
चिंबोरी चिंबोरी
चिंबोरी तोंडात लगेच बॅटरी धरला, लगेच तोंडात बॅटरी घेऊ दे, बॅटरी नाही नको, पण खेकडा सोडायचा नाही.
नर नर.
नाही राय पप्प्या का फॉर्मला आहे, पप्प्या का ऐकत नसतो आता.
सावकाश. इकडे तिकडे चेपलेला आहे ना.
हा हो इथं आहे.
हा,
हम्म इथं भरपूर आहेत.
चेपलेला आहे कुठं आपण?
<laughs> आता काळोख झालाय तर समजतच नाही. आता पिंट्या कनी पकडलाय. दोघं भाऊ नडतायत, ऐकत नाहीत.
ती खाली गेली पिशवी वाटतं,
बाबा हो हो. ही बघ आता आयुष, ही बघ आतडी यायला लागलो काय.
फोडली नसेल
काढून टाक
त्या आतडीसाठीच.
काढ
आतडी काय
काय काढू?
घालवशील
थांबते इकडे पिशवी धर, हे धरतो बॅटरी. तो आला बरोबर.
तुम्ही टाकायला लागली आधी.
<laughs> आतडी लावलेली ना पिशवी, ती पिशवी फाडली आणि आतडी सगळी खाली, आणि आम्ही पिशवी शोधतोय. बोला आता काय. हा बघा गावला वाटतं अजून एक पप्प्या.
नाही बाहेर का आता
लय भारी आहे.
नाही.
अरे दोघांना पण तिथंच गावला एक एक. थांब. हा हा हम्म.
अरे इकडे आता खायला बरे.
<laughs>
इकडे बघ.
या ठिकाणी आम्हाला भरपूर भेटतायत. हा बघा अजून एक गावला वाटतं.
बाबा ये.
दे बॅटरी, बॅटरी दर्शन.
हा तो बाबा बाबा बाहेर आला बघ. हा तो बघ.
हा हा मोठा आहे,
बा, अशी आई बॅटरी दे.
हा आहे चांगला रट्टे आहे.
तो चांगला आहे म्हणून
एवढ्या इलाक्यात आपल्याला भरपूर गावले तसं.
आतडी चांगला आहे.
<laughs> हो आतडी, आतडीचे जादू, बाकी काय नाही.
तिकडे बघ, तिकडे बघ.
हो
इथे दिसली आहे बघ.
हाय.
आता कशी दिसते.
हा आणि एक खाली होती,
नाही आणि एक वरती आहे.
वर की खाली?
हो
वर आहे. तरी पण आम्हाला नऊ दहा गावले असतील आज. आणि हो पावसाने आम्हाला चांगली साथ दिला, बाकीचा काय नाही.
हा वारा तर शंभर टक्के.
हा
चला आता घरात वाट आणि पनीर.
चिकन आणि पनीर. पप्या का पप्या काय ना आपला, तो काय आपला आहे बुवा, ते काय आपलं चिकन वगैरे काय खात नाही.
हा
बुवा पनीर आणि सोयाबीनवर त्याचा फुल मारा असतो. तो फक्त आपल्यासाठी आलेला खेकडी पकडायसाठी, फक्त कशी मजा म्हणून, बाकी काय नाही एवढं.
अशा रीतीने आता खेकडी झालेली आहे.
खेकडी झालेली आहेत. <laughs> पप्या आणि छत्री कुठं अडकवलाय. हे बघा कसली खेकडी आहेत ती. घरात गेल्यावर तुम्हाला आता उघडून दाखवतो कसले रट्टे रट्टे खेकडे गावले ते.
चल
त्याला मोड थांब.
हे बारीक आहे, सुरुवात आहे, तो येतील बाहेर.
नको कशाला मोड.
तिथे आयुष तिथे पिशवी पकड, ते बाहेर येतील.
गिराय.
अरे लस सगळी ते ह्याच्यात टाकशील करशील.
बारीक बारीक कुठं म्हणतोय
हा बघ बघ
बारीक बारीक आहेत ना, नंतर मोडतील, एकामेकाला चावतात ती.
गुंडलला फडक्या
लय बारीक काय कुठे नाही हो, मग जेवणी तरी पाहिजे.
मग मोडतोय. हा,
मोठी नेतोय.
अरे पण हा मोडतोस का तू?
हे बघा आपल्याला आता न्यू मेंबर ऍड झालाय बारक्यादा.
ए उठा उठा चल गे. कोण बारकेदा चंद्र बारकेदा कसला काय घेऊन बसला तो बारकेदा बिरकेदा.
हा हा <laughs>
आम्ही खेकडे पकडायला गेलो होतो तेव्हा एक खेकडा पकडताना एक मल्याचा मासा भेटला, बाबन असा आमचा पिंट्या, एक माझे खेळाडू. आणि खेळताना दोन खेकडे पकडताना सुंदर असा खेकडे पकडताना बांधाच्या दिशेने जाताना त्याला दोन खेकडी भेटली आणि दोन खेकडी पकडताना त्याला एक असे भेटले. पुढे जाताना परत आणखीन एक भेटला, तो पण नांग्यावर करून डोक्यामध्ये मार पडताना पिंट्या काहीसा वास घेताना सुंदर असा उलाढाल करतोय. मुंबईत न्यायचे खेकडी, कोकणचा मेवा सुंदर असे पिशवीतून काढतोय. बघू डाव्या साईडने येतोय का उजव्या साईडने येतोय. सुंदर असा अपार गडी, दोन गडी घेऊन आलाय तो पिंट्या आपल्या संघाकडून आणि परत एकदा त्याला गुंडाळून आपल्या संघात सुपूर्द करत करतोय. संघनायक, संघ प्रतिनिधी पप्प्या कदम आणि सुंदर पायाखाली चपले, पायाने गुण मिळवतोय तो पिंट्या. मुंबईच्या दिशेने जाताना परत येता घेतला घेतला नाही तो त्याला आणि परत त्याला भेट झेल टिपतोय आणि सुंदर असा परत याला गोल किक केली आणि परत याच्या मानव पाय देऊन नरडा दाबलेला आहे तो पिंट्याने मुंबईच्या दिशेने आणि ताणून घेतो म्हणतोय, फलंदाज बाद होईल म्हणतोय तो. फलंदाज शेवटी सुखरूप आतमध्ये जाताना परत ओके मध्ये घेते आणि पायाचा नरडी, हा पायावर नरडी दिलेली आहे, घोट घेतलाय त्यांनी. आता बघू पिंट्या एक अंगडा काढलाय आणि अंगड्या जाताना मध्येच गेबीत जाताना प्रयत्न करतोय तो, गेबीत जाताना परत पकडतोय, एक अंगडा घेते आणि त्याचीच बंधुराज पप्प्या एक सुंदर गोलंदाजी करताना तेवढंच काय करतोय पिंट्या आपल्या संघासाठी एक समर्थ सेवाश्रमकडून पहिले खेळताना पिंट्या. आणि ह्या साईडने खेकडे येताना बघतोय का जरा पायाला ढास घे हो पिंट्या. आणि सुंदर असा केवढा तो खेकडा, बाकी कोकणचा मेवा कसा आहे खावा. आणि त्याच्यावर नरडीव पाय गेल्यानंतर पिंट्या मुंबईच्या दिशेने, ठाण्या दिशेने विरारच्या मार्गस्थानी जाणार आहे. कोकणचा मेवा विरार स्टेशनवर जाताना पप्प्याला पिंट्याला नामवंत खेळाडू पिंट्या अंगडा घेतला. काहीतरी म्हणतोय गावली पिंट्याला गावली पंधरा, एक नामवंत पिंट्या पाहूया आपला. आणि सुंदर असा त्याचा नरडा दाबलाय पिंट्याने आणि त्याचाच बंधुराज पप्प्या एक त्याचा मार्गस्थ केले त्यांनी, ते खेकडा साविते गेले. आणि बघूया आपल्या संघासाठी पुरता चेंडू पिंट्याने घेतले आणि सुंदर असा ओ एकच्या दिशेने गेलाय तो. धावसंख्यात बघ, धावसंख्यात झाली पंधरा.
पंधरा आणि ह्याला करा गोळा. धावसंख्या पंधरा, बिनबाद पंधरा. सगळ्यांना बंद झाले आणि घेबीत जायचा प्रयत्न करतोय बारका चेंडू, घेबीत जायचा प्रयत्न. पप्प्याने सुंदर पकडाय, सुंदर क्षेत्ररक्षणाच्या सीमारेषेवर पप्प्या एकदम ओके मध्ये. आणि संघाची धावसंख्या आणि संघ गुंडलून आपल्या मायदेशी संघामध्ये, मला वाटतंय हा विरारच्या संघामध्ये जातोय. ओके मध्ये विरार हा संघ एक मजबूत संघ मध्ये जातोय. बघूया आपला इकडं झेल होतोय टिपातो. दोन चेंडू शिल्लक आहे तिकडे, दोन चेंडू शिल्लक आहे तिकडे, इकडे दोन चेंडू. हा नरडा दाबा त्यांचा. ओके ओके ओके, दोन चेंडू आहे इकडे. ओके, सुंदर असा फलंदाजी करताना बारक्या कदम गोलंदाजी करताना षटकाचे परत आपला बारक्या मैदानात तयार.
बाहेर जा.
काय करतोय पिंट्या बघू, पिंट्या काय करतोय बघू. गोलंदाजी करतोय तो पिंट्या, मारा कर बारक्या काय करतोय बघू. प्रत्युत्तर एक संघ मैदानाच्या दिशेने बाहेर गेलाय, मैदानाच्या दिशेने बाहेर गेलाय. पुढचा संघ मैदानात, त्याला पिंट्याकडे मारा, त्याला टाकले गोणीत. शाबास शाबास पिंट्या. ओके, मैदान दिशेनं, मैदान आपलं ओके पाहिजे. हा ओके, नरडे गोटे त्याचा संघ बाद, संघ बाद, संघ बाद झालेला आहे. त्याच्या नरडे गोट दिलेला आहे. पुढचा चेंडू काय होते बघू. हा पुढचा चेंडू पण ओके. समर्थ सेवा संघाचा जुना जाणता खेळाडू पिंट्या, त्याच्या नरडे गोट. अरे हो हो, परत आलाय गेबीच्या दिशेने त्याचा बंधुराज पप्प्या, त्याच्या माहितीची पळतोय तो. ही खेकडी आणि सुंदर असा फटका. पाहूया आपला पुढचा चेंडू. पुढचा चेंडू पण बाद, फलंदाज बाद. न चेंडू खेळता फलंदाज बाद. धावची ओके परिणाम होते बारक्याच्या. काहीसा सुंदर असा बारिश आलेला आहे आणि नरडीव घोट दिलेला आहे त्या खेकड्यावर. ही खेकडे मजबूत असा बांधा. मैदान टाईट धरले ते बारक्या कदम यांनी. जुना जाणता खेळाडू समर्थ सेवा संघाचा. आणि परत एकदा गोलंदाजीला मारा करतोय. ओ फलंदाज परत बाद. ओके, नरडीचा गोल घेतला त्यांनी. एकदा पाहूया आपल्या संघासाठी काय करतोय तो पिंट्या. पिंट्या एक नामवंत खेळाडू आहे. कबड्डीमध्ये त्यांनी एकोणीसशे पंच्याऐंशी मध्ये जे वर्ल्ड कप मारला होता तो पिंट्या परत मैदानात दाखल होतोय. परत नरडीचा गोट घेतोय तो. पाहूया आपला मैदानाचा सज्ज आहे. परत नरडीचा गोट.
अरे
ओके, संघ बाद करण्याच्या दिशेने जातोय पिंट्या. पिंट्या संघ बाद करतोय. पिंट्या संघ बाद, पिंट्या संघ बाद करतोय. एका चढाईमध्ये पिंट्याने बारा
किती आहे?
बारा खेळाडू बाद केले. पिंट्याचं हार्दिक स्वागत. आणि हे दिशा खाण्या दिशेने जातोय हा संघ.
हा संघ गेला विराट संघाकडून गेला आणि हा संघ गेलाय तो एम सी सी कोण पण संघ आयुष संघ तो.
मोठी डेंगा आहे ना एक.
हा चाल,
ओके.
ओके. आहेत मोठी आहेत, टाकते याच्यात. बघा तुम्ही बघू शकता बारक्यादा आपला कसा एकदम फुल कॉमेडी आहे. त्याच्यासोबत एक दिवस तरी राहिला ना तुम्ही हसून माराल, हसून, बाकी काय नाही एवढंच. तर मित्रांनो आता आपण तेव्हा खेकडे आणलेलीत ना मगाशी, त्याचा बघा रस्सा कसला आहे रस्सा खेकड्यांचा. आहा, कांदा आणि भाकरीसोबत, भाकरीसोबत एक नंबर. आणि हा रस्सा आहे ना तो पियाचा नंतर. आणि हास्य जत्रा जेवताना, जेवताना एकच हास्य जत्रा. चला आता मी हे खातो, नंतर भेटूया पुढच्या vlog. जर का तुम्हाला vlog आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आणि आपल्याला दोनशे सबस्क्राईब व्हायला फक्त वीस पाहिजेत, वीस सबस्क्रायबर्स पाहिजेत, ते लवकरात लवकर करा. चला मी येतो, काळजी घ्या, गुड बाय.
Taambdi Chaamdi ही चमकते उन्हात लाका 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 लाका.